श्री swami समर्थ. swami महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गुरुवारी या ठिकाणी बसून गुरुचरित्रमधील आपल्याला एक अध्याय वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्यावरती कितीही कर्ज असेल, अगदी कर्जाचा डोंगर असेल तर ते कर्ज नक्कीच फिटेल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नाही, मग आपले देखील मन नाराज होत असते. तसेच आपण एखाद्या व्यापारासाठी कर्ज घेत असतो किंवा घरासाठी कर्ज घेत असतो, कोणत्याही कारणासाठी आपल्याला वाटत असते की आपली प्रगती व्हावी त्यासाठी आपण कर्ज घेत असतो, पण असं करता करता कर्ज खूप वाढत जातं आणि आपल्यावरती कर्जाचा डोंगर हा चढत जातो. पैसा काही केल्या येत नाही, पैसा नसेल तर काहीही सुचत नाही. सर्व गोष्टींचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. तर आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय वाचायचा आहे की ज्यामुळे सर्व प्रश्न तुमचे नक्कीच सुटतील. गुरुचरित्राला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून गुरुचरित्राचे 3 पारायण हे आपल्या घरामध्ये केलेच पाहिजे. आता गुरुपौर्णिमा देखील येत आहे, तेव्हा देखील तुम्ही गुरुचरित्र पारायण नक्कीच करून बघा, तुम्हाला त्याचा फरक हा दिसेल. औदुंबर वृक्षाला खूप महत्त्व आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे देखील नष्ट होतात व आपल्याला इच्छित फलप्राप्ती देखील होते. तर आपल्याला औदुंबराच्या झाडाखालीच बसून अध्याय वाचायचा आहे, पण त्याचे देखील काही नियम आहे, काही अटी आहे. तर कशा प्रकारे अध्याय वाचावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री swami समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हा अध्याय गुरुवारी वाचायचा आहे. मग अगोदरच्या दिवशी म्हणजे बुधवारी संध्याकाळी आपण मांसाहार करायचा नाही. तसेच गुरुवारी देखील मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तामसिक अन्न ग्रहण करायचं नाही, सात्विक अन्नच आपण या दिवशी ग्रहण करायचं आहे. तुम्हाला उपवास करण्याची देखील गरज नाही, फक्त सात्विक अन्नच ग्रहण करावे. आता आपण औदुंबराच्या वृक्षाजवळ गुरुवारी जायचं आहे. जाताना आपण एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. तसेच हळदी कुंकू देखील घेऊन जावं. औदुंबर वृक्षाची आपण मनोभावे पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. तसेच तुम्ही थोडंसं पीठ आणि थोडीशी साखर देखील घेऊन जाऊ शकता, कारण की औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना तुम्ही ही साखर घाला. आपण जेव्हा मुक्या जीवाला जपतो, मुक्या जीवाला अन्नदान करत असतो, तेव्हा त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तसेच श्री गुरुदेव दत्तांचा, श्री swami समर्थ महाराजांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो.
आता हे पीठ आणि साखर तुम्ही औदुंबर वृक्षाखाली टाकायचं आहे. जिथे मुंग्या असतील तिथे आपण टाकावे आणि हे जर करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त औदुंबर वृक्षाची पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता औदुंबर वृक्ष केंद्रामध्येच पाहिजे का, तर असे काहीही नाही. अगदी तुमच्या शेतामध्ये किंवा बांधाला कडेला कुठेतरी औदुंबर वृक्ष असेल तिथे बसून जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त आपल्या उंचीपेक्षा जास्त मोठा औदुंबर वृक्ष असावा, आपल्या उंचीपेक्षा कमी वृक्ष हा असू नये. आता आपण तिथं औदुंबर वृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे. औदुंबर वृक्षामध्ये श्री दत्तांचा वास असतो. श्री दत्तांना सांगायचं आहे की मी गुरुचरित्रामधील 11वा अध्याय 11 दिवस पठण करणार आहे किंवा तुम्ही जेवढ्या दिवस ही सेवा करणार आहात तेवढ्या दिवस तुम्ही दत्तमाऊलींना सांगायचं आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील आपण swami समर्थ महाराजांना, श्री दत्त महाराजांना सांगायची आहे. तुम्ही अशा प्रकारे संकल्प करायचा आहे आणि संकल्प करून झाल्यानंतर तिथेच औदुंबर वृक्षाखाली बसून आपण गुरुचरित्रमधील 18वा अध्याय हा पठण करायचा आहे. आपण हा 18वा अध्याय अगदी मनापासून पठण करावा. औदुंबर वृक्षाखाली तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता आणि ही पूजा झाल्यानंतर आपण 18वा अध्याय पठण करायचा आहे. अगदी ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तींनी फक्त तिथे औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्ही मोबाईलवरती गुरुचरित्रमधील 18वा अध्याय लावून दिला आणि तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण तुम्हाला swami महाराजांचा, श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील नक्कीच पूर्ण होईल. तर आता असे आपण 11 गुरुवार करू शकतो किंवा तुम्ही 7 गुरुवार करू शकता किंवा 5 गुरुवार केले तरी पण चालेल. फक्त आपण जी काही सेवा करत असतो ती मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. बघा, तुम्हाला swami महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. विशेषतः म्हणजे आपल्यावरती जो काही कर्जाचा डोंगर आहे, पैसे आपल्याकडे येतच नाही किंवा पैसे येण्यासाठी काही मार्गच नाही, ते सर्व प्रश्न तुमचे नक्कीच सुटतील. आता ही सेवा कोण करू शकतं, तर आपल्या घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमच्या लहान मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त आपल्याला सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये देखील आपण ही सेवा करायची नाही. आपण 11 गुरुवार जरूर करावे. बघा, तुमच्यावरती कर्जाचा डोंगर नक्कीच दूर होईल. तसेच आता ज्यांना या सेवा करणे शक्य होत नाही तर त्यांनी औदुंबर वृक्षाच्या दुसऱ्या काही सेवा आहेत त्या देखील तुम्ही करू शकता. तसेच आपण जेव्हा औदुंबर वृक्षाजवळ जातो, औदुंबर वृक्षाची पूजा करतो, त्यानंतर औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा देखील आपल्याला घालायची आहे. मग तुम्ही 9 किंवा 11 प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालताना देखील आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि जप करता करताच प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना आपण कुणासोबतही बोलायचे नाही. आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक भाव हा ठेवायचा आहे. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात.
औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य पदरी आपल्या पडते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. त्यामुळे या औदुंबर वृक्षाची आपण सेवा केलीच पाहिजे. आणि ज्या महिला पुरुषांना औदुंबर वृक्षाखाली बसून 18वा अध्याय पठण करणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तींनी औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा जरूर घालाव्या आणि श्री दत्त मंत्राचा जप करावा. यामुळे श्री दत्त महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा. धन्यवाद.